नो टेन्शन आहे बरं का.
हां, मला डुप्लिकेट नाही मिळाली पाहिजे.
फुटती बरं का.
हो ना, मला तसलं नाही भेटलं पाहिजे.
तुम्ही आता तुमचं माहिती आहे तुम्हाला.
मला 9-10 वर्ष.
तर आज आलोय मी सिरसाळ्याच्या वीटभट्ट्यावर आणि मी आले ॲक्च्युली विटा घ्यायला. म्हणजे विटा बघायच्यात, पण आम्हाला ते कळतच नाही कशा घ्यावा, काय घ्यावा. पण साचे मोठे आहेत म्हणते, चांगले आहेत. S4 नावाचे आहेत, विटा आहेत, तर बघायला लागलोत. आणि ह्यांचं रजिस्ट्रेशन असते म्हणून आधार उद्योगाकडे. हे साचे. अगं मग हे असं असे असते. तर हे बघितल्यात आता विटा. सिरसाळा म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये फेमस आहे आमचं ईटभट्ट्यासाठी आणि म्हणजे मोठ्या प्रमाणावर म्हणजे जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये ह्या वीटभट्ट्यावरून वीट जाते वेगवेगळ्या ठिकाणी. तर आम्हाला पण म्हणलं, आमच्या तिकडे ओपीला पण आहे, नित्रोडला पण आहेत, सगळीकडे आहेत ह्या. पण म्हणलं आता आलो आहे आम्ही इकडं. असं झालं की सगळं सामान येऊन पडले, पण हेच नाही, काय म्हणते तर वाळू भेटा नाही, सगळी मातीच. आणि हे सिरसाळा जे आहे ना, तर सिरसाळ्याला इटभट्ट्या का जास्त येतं? कारण का परळीपासून सिरसाळा जवळ आहे, एक 5 10 15 15-20 किलोमीटर डिस्टन्सवर असेल. आणि परळीला चालते थर्मल औष्णिक वीज केंद्र महाराष्ट्रातलं जे आहे, तर ते याच्यावरती चालतं आहे. म्हणजे औष्णिक वीज केंद्रातून जी राख निघती आणि ती राख शिरसाळ्याच्या वीटभट्ट्यावर आणणं सोपं जाते, म्हणून शिरसाळ्या परळीजवळचं जे आहे तर त्याच्यामध्ये जास्त वीटभट्ट्या जवळ येतं.
पोलीसवाले देखले का?
पोलीसवालेच काय झालं?
नाही नाही, ते नाही, गाडी आपली NOC जमा केलेली नाही ना.
अच्छा, हां. कुठले आहेत हो तुम्ही?
लवळ.
कोणतं लवळ? हा, मग एक नंबर का दोन नंबर?
एक नंबर, एक नंबर.
बरं बरं, ओळखीतात का मला?
नाही.
नाही का? बरं, पोरं कशाला इथं?
ते ते काय नाही, बसते ते शिक्षण.
हां. काय रे, तू छापतोस का इटा? किती छापतोस तू दिवसाला? होय, दिवसाला किती काढतोस विटा?
का बोल,
शाळेत नाही का पोरगा?
शाळा झाली त्याची भरपूर.
भरपूर किती झाली ते आणखीन 8-10 वर्षाचं भरपूर कसं झालंय?
त्या पोराच्या पाठचा आहे त्यो. ते गाडीवर आला.
मग सर कामानं मोड आहे ते.
नाही नाही, त्याचं शिक्षण भरपूर झालं.
हा.
ते ड्युटीला चालला होता.
लहान मुलं आहेत, व्हिडिओ घेता येत नाहीत. तर एकंदरीत ह्या अशा वीटभट्ट्यावर आहेत. दिवसाला किती छापतात? डोळ्याला काय झालं?
बचपन से.
बर, अच्छा.
ऐशी आहे ना.
हा? तर सांगत होते हे की परळीचा औष्णिक हे केंद्र जे आहे ना, तर तिथून विटा म्हणजे विटा होण्यासाठी जी राख ती तर वेगवेगळ्या इथं जवळ 700 का 900च्या आसपास विटा आहेत. ह्या 900 वीट भट्ट्यावर महाराष्ट्रातून म्हणजे चंद्रपूर, परभणी, हिंगोली वगैरे अशा ठिकाणचे मराठवाड्यातली लोक आहेत. आणि या वीटभट्ट्यावर कुटुंबासोबत लेकरं पण आहेत. 900 वीटभट्ट्या असतील तर त्या 900 वीटभट्ट्यामध्ये म्हणजे एका हे व्यक्तीकडे 14 जोड्या आहेत कामाला. त्या 14 जोड्यांमध्ये लेकरं किती असतील कमीत कमी? आता ते काय मला दिसत नाहीत कारण आज सुट्टी आहे. पण इथे ना अंगणवाडी ना काय म्हणतात ना अशा सुखसुविधा काय नाहीत. हे लेकरं शाळेत जाते येत नाही तर I don't know, माहीत नाही. पण मी आले वीटभट्टीसाठी, मला इथं देत देणार नाहीत मी व्हिडिओ करून असं टाकलं तर. <laughs> पण बोलावं लागते हे की नाही. अशा पद्धतीने ह्या सगळ्या हो.
satyabhama आत्याची मुलगी आहे तुम्ही?
हा, मी सत्यभामाच आहे.
असं.
कार्यकर्ते आहे ना. हा, विटा न्यायला आले, विटा बघायले. हा हा. तर हे पण आहेत, काय म्हणतात ना, विटाचे काम करणारे कामगार जे आहेत ना, वीटभट्टी कामगार, हे असंघटित क्षेत्रातले कामगार मोडतात, हे की नाही. जसे ही राख, ही माती, आता राख महाग झाली म्हणायले तर म्हणून इटा बी महागल्यात. आणि बराच इटभट्ट्यावरती सावळा गोंधळ आहे. काही इटभट्ट्यांच्या नोंद्या आहेत, काहींच्या नाहीत, काहींच्याकडे परवाने आहेत, काहीकडे नाहीत असं म्हणतात. एकंदरीत आता मला घराला वीट बांधायची, पण आपल्या नजरेस जे येतं आहे ना त्याच्यावरती पण आपल्याला बोलावं लागतं आहे, है की नाही. तहसीलदारांना ह्यांना आम्ही सांगून वीटभट्ट्यांवर एक वेगळी अंगणवाडी, कारण इथं कायम वीटभट्ट्या आहेत, एक वेगळी अंगणवाडीची निर्मिती केली गेली पाहिजे ह्या लेकरांना इथं असतील. ह्याचा एक दोन सर्वे वगैरे आम्ही करू, बघू. परंतु वीटभट्टीवरच्या कामगारांच्या लेकरांसाठी, लहान मुलांसाठी, गरोदर माता असतील त्यांच्यासाठी लसीकरण होणं मस्त आहे. सो
400, 500, 1000 आहे बरं का.
पुन्हा कोळसा आहे, रचईवाला आहे.
म्हणजे सगळ्याच्या कोळशाचे पैसे आमच्याकडूनच घ्या.
नाही हो, तसं नाही ताई.
आम्ही कार्यकर्ते माणसं आहेत, तर 400-200 रुपयानं म्हणजे 7-1 हजारानं स्वस्त द्यावा, 400 घ्यावा, आहे का नाही? <laughs> अ? अशा पद्धतीनं तळ्या ह्या ह्या तळ्याचं पाणी वापरतात का? मग पाणी कुठून वापरतात?
हे विहीर आहे ना.
विहीर कुण?
हे पलीकडून विहीर आहे ना.
स्पेशल हिरा असेल ना त्यांचं पाण्यासाठी.
म्हणजे फक्त सगळ्या इटभट्ट्यावाल्यानं एक खंदली का विहीर?
नाही नाही, हे जे सेपरेट आहे.
नाही नाही नाही, सगळे जास्तीच ते बोर असते सगळं.
ह्या प्रत्येकाच्या वीटभट्ट्यावर? मग इटभट्ट्या कशा कोणत्या जागेवर ह्या?
स्वतः मालकीचे.
ही सगळी जागा मालकीची का गायरान आहे?
हो.
नाही, गायरान नाही.
नाही नाही, गायरान नाही.
अच्छा, ओके. म्हणजे स्वतःच्या मालकीच्या ह्याच्यात फक्त. पण तुम्हाला इथली माती वापरायची अधिकार नसन का?
नाही ना, माती हे याची विटा तयार होत नाहीत.
हां, नाही ना. मग तुम्ही माती कुठून आणतात?
हे आपल्या रानातले माती.
खडक आहे ना खाली.
रानामधून?
ते
काळीची माती आणता कोणती?
हा, काळीची गंगाच्या
गंगेची गंगेची.
खानवटाची?
काढायचं.
हा, गंगेची.
खानवट म्हणते तेच का चमकत आहे ते?
हा हा, ते ते.
हं. काय ठरलं का नारायण?
काय ठरलं ते भाव तेच म्हणाले ते म्हणलं कमी करा वरचे.
का? हो हो, वर.
तुम्हाला जेव्हा लागायली ना तेव्हा मला फोन करा.
म्हणजे तवा म्हणजे आम्हाला ह्या असले ह्या अशा करफाल्याला ना काय बाबा देऊ इटा ह्या का हे?
द्या, स्वस्त आहे तो ताई.
हा,
ऐका ऐका, मी उद्या गाडी नेतो.
स्वस्त आहे ते.
नका मला.
हं? पण मला चांगली एकदा.
स्वस्त आहे ते खंगर आहे ना, स्वस्त आहे.
नका पण खंगर.
माल तुम्हाला एक नंबर भेटणार.
हो
तुम्हाला तिथं आल्यानंतर पास नाही पडलं तर आमची गाडी वापस पाठवून द्या.
हो, बरोबर आहे तसं.
हा,
हां, नाही ते तर आहेच ना मग.
हो, बरं त्या गाडीत किती बसतात ह्या?
10,000.
10,000.
बरोबर 10,000 बसतात.
हं.
बरं त्या गाडीत भरताना इटा का 7-8 जण भरतात, मग त्या हा 10,000 झाल्यात कसं कळतंय?
7-8 जण नाही, चौघ जणच असते भरायला.
चार जणच भरते ते.
4 जण भरतात आणि कसं कळतंय मग ते 10,000 झाले म्हणून?
मोपून जातात ना?
वरतीच माप आहे ना त्यांचं.
माप आहे ते.
आता ही भट्टी एवढी लावलेली आहे,
हां
कांड्यावर माप निघत आहे.
तिथे एक लाईन मापायची, ही एक लाईन मापायची, त्याच्यावर माप काढून घेतात ते, बराबर माप निघत आहे.
हां हां.
तिथं कांड्या लावलेल्या असते मध्ये, त्याच्यावर माप निघत
हां, ते तर बरोबर आहे.
कशावर कांडे?
तिथं गाडी
गाडीवर.
ऊसाचं कांडं लावलेलं असतंय?
ही थर आहे का?
नाही नाही, हे
नाही नाही, हे कांडी.
ही ही थर, ही ही ही
अशीच रचलेले असतात मध्ये.
हां हां हां
ही थर आहे का? ही अशी मोप, ही थर अशी ही मोपायची,
हा
हां.
पुन्हा ही वरची किती थरा त्याच्यावरच किती बसल्या ते
हा,
हा, मग तेच सांगायला
कळत आहे.
अच्छा.
मग.
हा.
एक लाईन मोडली की वरीपर्यंत.